एक वैशिष्ट्य असत आपला एक वैयक्तिक सर्व देवांना भारी पडला होता असा हा पौराणिक देखावा या ठिकाणी सादर होतोय पाडगावशंकर या ठिकाणी हा पौराणिक देखावा दाखवतोय दुष्कासुराचा वध सर्व देवाला आणि प्रजेला त्रास देत होता असा हा दुष्कासूर त्याचा वध करून त्याला अभय देऊन त्याचं वाहन आपण जे पाहिले होते तो हा उस्तासूर असं हे युद्ध चालू आहे या ठिकाणी उस्तासूर आणि गणपतीच बनव युद्ध सुरेख कसा देखावा लावलाय या ठिकाणी पाडगाव संघाने

बाल कलाकार आणि आपली महाराष्ट्राची बघित पथक घेऊन हा सर्व या मैदानामध्ये उसरताना वारकरी श्लोका मध्ये टाळ सदैव आहेत ते राम पवार आणि अनंत बांधुडे अतिशय जी संधी वाजवत आहेत या ठिकाणी सर्व कलाकार या मध्ये मैदामध्ये मैदानामध्ये आपली हजेरी लावताना सर्व प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य कुठ असत वाक्य असत एनर्जी मिळण्यासाठी अशा प्रकारचं वाक्य प्रत्येक संघाचं होत ज्याप्रमाणे जय गांगोबा गांगोबा पथक याच हरी बोलणार हे वाक्य यातून एनर्जी मिळते तस प्रत्येक संघाच या ठिकाणी वाक्य असत जय संभाम पाडगाव प्रार्थना करताना या ठिकाणी मानवंदन झालेले आहे आता चुकीचे आणि त्याच्या डाव्या बाजूला डबल का उभा राहून आपल्या मस्तकावरती निरंजन आपल्या दोन्ही हातामध्ये निरंजन घेऊन श्रीदेव दाखोबा मडगाव मडगावचं हे दुपारती वाद्य असावं या ठिकाणी नागोबा महाराजांच्या पालखीचं पूजन केलं जात आहे या ठिकाणी दुपारती वाद्य वाजवलं जात आहे अतिशय सुंदर अशी संस्कृती आहे आपली कोकणातली प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं वाद्य आपण वाजवताना पाहतो आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खास करून हा शिमला मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो शिमका म्हटलं की कोकणी माणसाच्या अंगात सत्य अर्थ तो जिथं असेल तिथं शेवट्यासाठी त्याची पालखी तिथे डोक्यात नसात लागते झोपलेला जागा होतो गोपा कानात घुपायला लागतात आणि त्याचं त्याला मात्र वेळ लागतं ते, ते ना वेद गावचे गावाला यायचे कसा बसला तो शिमक्यासाठी होळीसाठी गावात बसतो असा हा साखर म्हणजे वर्षातून एकदा तरी शिमक्याला गावामध्ये हजेरी लावतो सुद्धा या ठिकाणी रोषणाई होते अतिशय सुंदर असा हा सुरुवात आपण जे म्हणतो दुबारत आणि आतशबाजी करून या ठिकाणी या संघाने आपली सुरुवात केलेली आहे शिमगा म्हटलं की वेगवेगळी सोंगं कोकणामध्ये नाचवली जातात काही ठिकाणी तर संकासूर असतो लाकटा असतो लाकडी घोडे गो, घोडे असतात रावण असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची सोबत असून हा शिरगा डोळ्याशेच्या हजरात साजरा केला जातो आपल्या सत्तेश्वर तालुक्यामध्ये आणि हे ग्रामदेव त्याला नक्कीच साथ देत असतं त्याला आशीर्वाद देत असतं एक बार ते टूरला जाणार आई बाब ते पण पंद। नक्कीच शिंदेला गावामध्ये येतील आणि वर्षभर आपला लेख जरी पोटाची खडगे भरण्यासाठी पर गावी असला तरी तो शिंदेला यावा असे आई आईबाबांची इच्छा असते आग्रह असतो खास करून ते करी नक्कीच शिंदेला गावीमध्ये येतात নৃত্য চাল <mismos animals under kindergarten> वेगवान वे झाला संघ केसांबा पाडगाव दोन्ही बाजूला दोन कलाकार बाकीचा पूर्ण भार आपल्या अरे झेकस या बाबत अतिशय सुंदर देखण्याचा नृत्य या ठिकाणी सादर करताना जयसंबा पाडगाव बाकीचा संपूर्ण भार आपल्या मनगटावर घेतलेला आहे पुन्हा एकदा डोळ्याचा आवाज बदलला पाहूया वेगळा आवाज पुन्हा एकदा बाकी आपल्या पाठीवरती आहे आमच्या डोळ्याच्या तालावरती या ठिकाणी युद्ध सादर करताना जय सांबाप पाडगाव संघ पुन्हा एकदा आहात धिडकी धिडकी त्याला आपण एक, एक पाय पुढे मागे या ठिकाणी आपली कला आणि चाल पूर्ण केली जय साप पाडगाव संघाने पुन्हा एकदा सपूर्ण पाहून दोन तुम्ही आपल्या हातावरती घेतलेला आहे आणि ढोलाच्या आवाजावर आणि सरीच्या सुनावरती या ठिकाणी ही चाल मारताना

Стой! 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 सर आणि आईले सर दोन्ही कलाकार याच मैदानावरती उभे झाले आणि अनेक मैदान गाजवलेले आपले परीक्षक सन्मान्य श्री आईरे सर एक अनुभवी परीक्षक म्हणून परीक्षक काम करताना आणि ढोलाच्या तालावर सुंदर असं शिस्तबद्ध चाल या ठिकाणी मारताना यानंतरचा संघ श्री वाघाई देवी पालकी मित्र कर्नाळी तालुका चिपळून चिपळूण तालुक्यातील एक बला संघ आपल्या समोर आपली कला चालक करण्यात येणार आहे त्याचपूर्वी चालू असलेला पाडगाव संघा एकदा समोर केला एक का पालखी भाऊ या ठिकाणी मानवी मनोरात असताना मानवी मनोर चौदा कलाकार आपल्या मस्तकावर चार देशा मनोरम या ठिकाणी पूर्ण करताना जबरदस्त जितकाच वेगवान ठोल वाचताना घरात या छोट्या भाग कलाकाराचे जेवढे आपण कौतुक करणार तेवढे थोडे तर हा पंधरा किलोचा ढोल आपल्या गळ्यामध्ये अडकून गेले वीस मिनिट हा एका जागेवर नच ती जाता रिंगण असं पूर्ण करतोय प्रत्येक चालीला तो साथ देतोय पुन्हा एक वेळेला मागे होणार या ठिकाणी मी साजरा करतो ना जे सांगा पाडवत तरीचवी त्याचं लक्ष्य आपल्या सर्व कलाकारांकडे काय चाललंय या सगळ्या गोष्टीकडे लक्ष सूर अतिशय सुंदर अस सणासूर याची या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते पुन्हा एकदा एक दोन तीन तुम्ही याला मनोरमणा किंवा एक म्हणा किंवा ही महाराष्ट्राची संस्कृती म्हणा अशी कधी तुम्हाला आवडला असेल तर जोरदार डाळ्या वाजूया जय जय वर्ग संघासाठी जय सामागव संघ प्रत्येक संघाचे एक वैशिष्ट्य असतं आपला एक वैयक्तिक असा ठसा उचवण्याचा प्रयत्न प्रत्येक संघ करतो बॅलेन्स चेक आणि आहे एक कलाकार यशस्वीरित्या बाहेर पडलाय आनंद उत्सव रोज कापत आणि हा त्याच्या जोरात वाजला वेग वन झाला पुन्हा एकदा चार कलाकार या पालखीचा पूर्ण बाल आपल्या खांद्यावर घेतला आहे आणि खांद्यावर बसून खांद्यावर घेऊन खाती बसून या ठिकाणी कला सादर करताना जय सांबा पाडगाव संघ

मारले जय सांबा भागव संघाने आणि ती यशस्वी दिला ते पाहूया कलाकार बाहेर आपले मस्त गाव घेतलेले आणि त्या खाली पाया खाली करत आहे त्या

अजून अभिनंदन करायचंय आणि आता बालकी पुढे दोन कलाकारांनी आपल्या खांद्यावर घेतलेले आणि एक सुंदर असं एक आकाशाच्या दिशेने अशा पद्धतीनं बघित शेवटची पाहिली शेवटचे एक मिनिट शेवटचे एक मिनिट माझा जयसाबा सांबा पाडगाव संघ अर्धाकडे जाताना वेगवान होताना या ठिकाणी ढोल वाढले आवाज बदलला आपली महाराष्ट्राची बघी पत्रका सांजवाला सनई सूर क्या बात आहे सगळे कलाकार एक जुटीने या ठिकाणी आपलं अर्धाकडे जाताना आणि सगळे कलाकार पुन्हा एकदा बाकी बोलते चार कलाकार चार कोपऱ्यांवरती ना चार कलाकारांना असतं त्या दिले एनर्जी मिळते शेवटी काही सेकंद बाकी असताना देसाबा पाडगाव संघ पूर्ण सातिसे सेख या ठिकाणी आपलं

पाडगाव संघाचा